बाई
भळ घागऱ्याच्या घासया
बाई
संग सारा झाला घ्यावा बाई घ्यावा गा घ्यावा बाई घ्यावा.
गंगासारात घ्यावा बाई घ्यावा घ्यावा बाई घ्यावा.
भयली हळद घासया
बाई ग बाई
देवाला झाली दाट बाई दाट गा दाट बाई दाट. बहीण अंबिका घासया
बाई ग बाई
भरी भावाचा मळवट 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 मळवट.
बाई बाबा
दुसरी हळद घासया देवाला लावा थोडी बाई थोडी ग थोडी बाई थोडी. बहीण अंबिका घासया हातावर मेहंदी काढी बाई काढी ग काढी बाई काढी.
बाई ग बाई आता काडी बाई काडी ग काडी बाई काडी
झुमरी तिसरी हळद घासया देवाला लावा कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी. हळद लावी ती घासया
बाई ग बाई
माझ्या बैरावाची राणी बाई राणी ग राणी बाई राणी.
माझ्या भैरवाची राणी बैराणी गराणी बैराणी
गवती हळद तेल पाणी मोर पिले हळद लावते शंकराची पार्वती ग तुया. पाचवी हळद अंग झालं ग पिवळ
पिवा
शेवंती चढवयान फोडू नारळ कवळा ग तुया.
हे ऐकलं बाई गातो एक समीरा बाई गातो एक
सर्व सरती पुरती माझी गंगा लावून कापराच्या ज्योती आरती घ्यावे पांडुरंगा ग तुया. सरीला जणांना जाते ठेवी ते जाताना बसलेल्या मंडळीला खंडेरायाच्या राखाना ग तुया.
हे ऐकलं बाई गातो एक समीरा बाई गातो एक.
सरीला जणांना खाली राहिला मोकळं पोट सांभाळा तुमचं जात कशाला गिरावत ग तुया. पुरी हो कळायचं झालं आता गोड आणि ना नाव घ्या.
गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती शिप्रा नेत्रवती महासरस्वती ख्याता जया गंडकी पूर्व पूर्ण जले समुद्र सरिता कोरिया सदा मंगलम वधवरियो शिव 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 तदेव लग्नं सुदिनं तदेव बलम चंद्रबलम विद्याबलम दैवबलम लक्ष्मीपदे मनसा स्मरामि शुभमंगल.
सदैव देव देव सावधाना.
ज्याप्रमाणे खंडोबा देवाचं लग्न त्या पाली गावामध्ये म्हाळसाराणी संघ लागलं, त्याचप्रमाणे खंडोबा देवाचं लग्न त्या नळदुर्गाला बाणाई संघ लागलं.
हा
त्याचप्रमाणे आज खंडोबा देवाचं लग्न आपले गणेश भाऊ कालेकर यांच्या दारामध्ये देवाचं लग्न त्यांच्या नवीन वास्तूच्या निमित्ताने देवाचं लग्न लागत आहे.
हा चालेल. बर. हा
आपण आतापर्यंत बसून देवाचा अमृतमय लाभ घेतला.
असं.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. द्या टाकून ते दिवे लावा. देवाचं लग्न लागलं, कोणाला आयर द्यायचा असला द्या. म्हणून पहा, देवाने बाणाईला घोड्यावर घेतलं, जेजुरगडाला आले. देवाच्या घोड्या गडाच्या पायथ्याशी पाहिला, माणसाला खूप आनंद झाला.
हा
माणसामध्ये माझे देव माझ्यावर बारा वर्षी रुसून गेले, परत जेजूर गडावर आले.
बर. असं ना.
पंचारतीचे ताट करते देवाला ओवाळी.
हा
देवाला ओवाळण्यासाठी म्हाळसा जेजुरीचा गड उतरू लागला, तोपर्यंत देवाचा घोडा निम्या गडावर आला.
बर.
म्हाळसा देवाला पंचारती ओवाळीत असताना पाठीमागं बाणाईला पाहिलं.
हा
म्हाळसा म्हणजे देवा तुमच्या पाठीमागं बाई कोण?
असं ना.
देवानं सांगितलं म्हाळशे स्वप्नातल्या गोष्टी मनावर घेतल्या, तडा तडा भांडी बोलली, गडावरून लुटून दिलं.
हा
लुटून देताना सांगितलं जी बाई तुमच्या स्वप्नात आली ती माझ्या ऋषीवाला.
बर. हा
बारा वर्षे त्या धनगराच्या घरी चाकरी केली आणि तुझ्या ऋषीवर त्या बाणाईशी लग्न लावलं, सवत गडावर घेऊन आलो, मला ओवळ आणि तिला ओवळ.
बर. असं ना. खरं.
असा शब्द माणसाच्या कानावर पडतात. पंचारतीचं ताट धाडकन धरणीला फेकून दिलं.
बर.
देवासंग भांडायला लागली, त्या बाणाई संघ भांडायला लागली.
हा
देव म्हणजे सवतीचं भांडण काय मिटणार नाही.
नाही.
देवाने काय केलं, वरचा गड माणसाला, खालचा गड बाणाईला.
काय बाणाईला.
देवाच्या हातानं दोघींना निमा निमागड वाटून दिला.
बर.
देव लागले जेजूर गडावर राज्य करायला. एक अध्याय संपूर्ण होता. लक्ष्मण वाघे सावळी वीरकर आमचे गुरु, त्यांच्या चरणावर माझा जो ऐकाल खंडोबा देवाची कथा, म्हाळसा बाणाईची कथा, त्याचे दोष भंग जाता.
चरणावर बाधा कथा गीता जातात.
कथा गेली अभंगाला लागली पोथी पुराणाला. बोला बोला आई राधा उभे, रेणुका माता की आई गोंधळवाडीला गोंधळाय,
जय गोंधळ मांडेला गोंधळायावे,
गजानन गणपती गोंधळाय,
तुझ्या पोटाभरेला गोंधळायावे,
शिवानी पार्वती गोंधळाय,
हा पोटाभरेला गोंधळायावे,
ब्रह्म विष्णू महेश गोंधळाय,
गोंधळ मांडेला गोंधळायावे,
माहुलीच्या रेणुका गोंधळाय,
तुझ्या पोटाभरेला गोंधळायावे,
कोल्हापूर लक्ष्मी गोंधळाय,
गोंधळ मांडेला गोंधळायावे,
तुळजापूर भवानी गोंधळाय,
तुझ्या पोटाभरेला गोंधळायावे,
वणीच्या सरस्वती गोंधळाय,
गोंधळ मांडेला गोंधळायावे,
गावपाटी हनुमंत गोंधळाय.
तुझ्या पोटाभरेला.
गोंधळायावे.
गाव पांढरी मल्हारी गोंधळा,
हा गोंधळ मांडीला गोंधळायावे.
गाव पांढरी मोठे बाबा गोंधळा,
तुझा घटा भरेला का गोंधळायावे.
गाव पांढरी भवानी गोंधळा,
गोंधळ मांडीला गोंधळायावे.
गाव पांढरी
लग लगा लागला अंबाबाईचा उदे उदया.
आई म्हणलं ऐकलं गोंधळी बाबा, हे तर काय म्हटलं?
हा देवीचे पाच नामाचे गोंधळ
असे गोंधळ कोणकोणत्या ठिकाणी झाले बाबा?
ज्या ज्या ठिकाणी देवीना ठाणे मांडले त्या त्या ठिकाणी गोंधळ झाले.
राहिली संगी
भोळ्या भक्ताच्या दारी आले.
भोळ्या भक्तांनी जर देवीच्या नावानं पाच नामाचा गोंधळ घातला, घरातला गोंधळ मिटतो.
बर मिठत असतो.
खंडोबा देवाच्या नावानं जर पाच नामाचं जागरण घातलं, घरातला येडा घराका निघून जातो, शहराचा सव्वा शेर होतो, येण मांडवर जातो, भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात.
बर होत असं होतात जोडा.
याला म्हणजे शिवशक्तीचा जोडा. खंडोबा देवाच्या नावानं, जगदंबा मातेच्या नावानं जर देवतीला तेल जाळलं, देवतीला तेल जळलं आणि घर धान्याचे.
हा घरदाण्याच्या विघ्न टळा.
आतापर्यंत झालं खंडोबा देवाचं जागरण.
हा
आता होणार देवीचा पाच नामाचा गोंधळ, वाजू हरिनामाचा संबंध.
गोंधळ असं. नाव तुझे घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझे घेऊन पडले
कोरड होटाला, ऐ कोरड होटाला,
हो मरून पुन्हा जन्म घेवा, मरून पुन्हा जन्म घ्यावा, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, गुरुच्या पोटाला, गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. नाही रे किंमत तुझ्या, नाही रे किंमत तुझ्या माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा, मरून पुन्हा जन्म घ्यावा, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, गुरुच्या पोटाला, गुरुच्या पोटाला. हा गुरु शिवाय गुरु अर्धवट राशी. जगदंबा माता मोठे बाबा की, म्हसोबा महाराज की. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपावे.
सर्वांगी सुंदर लटे लटे माळा मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव देव जय
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ काशी विश्वनाथ हरे हरी हरी सद्गुरु साईनाथ महाराज की विठ्ठल की बोल मोठे बाबा की चांदफळ बाबा की बोल.
की श्री गुरुदेव दत्त महाराज की बोला भक्तांनो सदानंदाचा. दुर्गे दुर्घट भारी तू नवीन संसारी आला अंबे वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय.
जय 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 जय
त्रिभुवनी माता तुझा ईशे नाही चारी सर्व तू साई वरतो पडलो प्रभारी ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावशी लावलाई. जय देव जय. प्रसन्नवती प्रसन्न होशी देशापासून तरी अंबे तुझ वाचून भरपूर विनाशा हरी नाही झाला पदपद करेशा. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा भक्ती चंद्रभागा पुंडलिका जागा घे जन साई श्रीवंदन गणपती बाबाला साई बाबा माझे आई धावा घाली लोटांगण वंदीन चरणात प्रेमे आलिंगन अनंत पूजन.
तुझे कारणे देवा माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता रघुनायका मागरे जय जय रघुवीर समर्थ गोपाल कृष्ण भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माते की जय. लवकर लवकर.
सगळ्यांना आरती घ्यायची तात्या.
तिला आरती घ्यायची तुला तिला आरती.
गुळात गुळ लय झाली ती आता दुसरं घ्या.
वांग्याची खाल्ली ना.
हा.
भाजी भाजी मेथीची, प्रतीक्षा माझ्या प्रीतीची.
सर सकाळपासून हेच नाव चाललंय दाजी तुमचं.
हो, ते म्हणा आचोळा पाचोळा तोरण.
आसवा पाचवा वारीने गेला.
गणेशराव तोरण नेला म्हणून.
तुम्हाला जावा सापडायला. हा, शांताबाईचं नाव होतं.